नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला शिमला मिरचीची भाजी कशी बनवता ते दाखवत आहे. तर आपण बघूया. ही घेतले शिमला मिरची, शिमला मिरची आणि टमाटे आणि कढीपत्ता त्याच्यासाठी लागणार आहे शिमला मिरची बनवण्यासाठी. त्याच्यानंतर आपण काय घेणार आहोत, शिमला मिरची घेतल्यानंतर आपण हे पहा शेंगदाणे लागणार आहे. साहित्य तुम्हाला दाखवत आहे, शेंगदाणे लागणार आहे. त्याच्यानंतर हा लसण, त्याच्यानंतर हे कांदे, हा लागणारा मसाला, तर लाल तिखट आणि मीठ. तर आज आपल्याला शिमला मिरचीची मी भाजी दाखवते, कशी करते ती तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही करा. माझ्या चॅनलला लाईक करा. हवा मैत्रिणींनो, आपण ते कांदे कांदे कापून घेतलेला आहे कांदा आणि हे एक कढीपत्ता घेतलेला आहे. कांदे तुम्हाला पहिले दाखवले आणि ही शिमला मिरची आपण कापून घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारा टोमॅटो कापलेला आहे आणि त्याच्यासाठी शेंगदाणे आणि लसण दाखवलेला त्याचा कूट करून घेतलेला आहे. तर आता आपण शिमला मिरचीची भाजी कशी बनवतो ते मी तुम्हाला दाखवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. शिमला मिरची कशी बनत आहे आज मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, प्रथम तेल टाकायचं, आवडीनुसार तुम्हाला किती लागतं तेवढं तुम्ही तेल टाकायचं. त्याच्यानंतर थोडं लाल तिखट टाकायचं, आणि कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा. हे चांगलं असं लालसर असं चांगलं हे करून घ्यायचं, फगारणी द्यायची याला. चवीनुसार मीठ टाकायचं, त्याच्यानंतर टमाट टाकायचं. हे चांगलं असं परतून घ्यायचं. तडका तडका म्हणजे परतून घ्यायचं असं चांगलं. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची. हे बघा असं टाकायचं, म्हणजे याचा तडका चांगला बसला ना तर भाजी चांगली बनते. असा याचा चांगला तडका हवा, कसा तडका बसतोय चमचमीत असा तेलामध्ये चांगला, आणि मिरची मसाला तळला तरच. त्याच्यानंतर काय टाकायचं, शेंगदाण्याचा कूट.
आता त्याच्यानंतर काय टाकणार आपण? शिमला मिरची धुवून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे, ही टाकायची. तर याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं. तर हे कसं असं चांगलं परतून घ्यायचं असं. हे परतल्याने काय होतं, त्याला चांगला हे बसतं, फोडणी बसते भाजीला, मग चविष्ट लागते भाजी. तर आज आपण बनवणार शिमला मिरची. मग त्याच्यात काय थोडंसं नॉर्मली पाणी टाकायचं. तर आपण हे नॉर्मली पाणी टाकलं आहे. तर हे पाणी टाकलं आहे आपण. तर आता याच्यावर आपण ठेवणार आहोत झाकण, म्हणजे शिमला मिरची आपली बनते, चमचमीत अशी शिमला मिरची बनल. आता आपण आपली शिमला मिरची तयार झाली का बघू. हे बघा कशी चमचमीत अशी शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. हे बघा. आणि हे बघा आजची रेसिपी आपली शिमला मिरचीची भाजी चमचमीत अशी बनवलेली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. शिमला मिरची अशीच भाजी तुम्ही करून बघा, गावाकडची साधी आणि सोपी. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, शिमला मिरची टाकलेली, कांदा टाकलेला आहे, टमाटो टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. हा ह्याच पद्धतीने तुम्ही त्याच्यात टाका आणि अशी शिमला मिरची साधी सोपी आणि बनवा. चपचपीत अशी शिमला मिरची भाजी अशीच बनवा. बनवून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा.